ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. अनेक वर्षे जमिनीच्या मालकी हक्कावरून सुरू असलेल्या वादातून खडवली जवळील उतने गावातील शेतकरी बंधूंनी फळेगावमधील वृद्ध शेतकरी चांगदेव कचरू बनकरे आणि त्याच्या कुटुंबियांना बेदम मारहाण केली होती. या मारहाणीत चांगदेव गंभीर जखमी झाल्याने त्याच्यावर कल्याणमधील एका खासगी रुग्णालयात महिनाभर उपचार सुरू होत आहे. या उपचारादरम्यान चांगदेव याचा मृत्यू झालाय. बाळाराम नामदेव टोके, प्रल्हाद नामदेव टोके, सागर टोके, अमित टोके अशी आरोपींची नावे आहेत. हे सर्व शेतकरी उतने गावातील रहिवासी आहेत. टिटवाळा पोलीस ठाण्यात या खून प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चांगदेव याचा मुलगा निलेश यांनी या खून प्रकरणी तक्रार केली आहे. पोलिसांनी सांगितले की गेल्या महिन्यात सकाळच्या वेळेस चांगदेव याची पत्नी उषाबाई मजूर सविता आसरे यांच्या शेतात काम करत होत्या. यावेळी तेथे आरोपी गटा आले. त्यांनी उषाबाईला ही जमीन आमच्या मालकीची आहे, या शेतात काय करता असे बोलून त्यांना तिथून दमदाटी करून हाकलून लावले. हा प्रकार उषाबाई यांनी पती चांगदेव व मुलाला सांगितला. त्याच दिवशी दुपारी 3 वाजता पुन्हा उषाबाई सविता हिच्यासह शेतावर कामासाठी आल्या. त्यावेळी पुन्हा डोके कुटुंब तेथे आले. त्यांनी उषाबाई यांना शिवीगाळ केली, मोठ्याने ओरडा करून शेतात धिंगाणा केला. हा आवाज ऐकून वृद्ध चांगदेव आणि त्यांची मुले शेतावर गेली. त्यावेळी ही जमीन आमची असून तिथे कसायला आम्हाला का विरोध करता असा प्रश्न चांगदेव यांनी आरोपींना केला. त्याचा राग आरोपी अमित टोकेला आला. त्याने हातामधील लोखंडी सळई वृद्ध शेतकरी चांगदेव याच्या डोक्यात मारून त्यांना गंभीर दुखापत केली. चांगदेव रक्ताच्या थारोळ्यात पडले. आरोपींनी चांगदेव यांच्या पत्नी उषाबाई आणि त्यांच्या साथीदारांना बेदम मारहाण केली. चांगदेव यांना तातडीने कल्याणमधील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. तेथे त्याच्यावर महिनाभर उपचार सुरू होते, परंतु त्याची तब्येत खालावल्याने उपचार सुरू असताना चांगदेव बनकरे यांचा शुक्रवारी मृत्यू झालाय. या प्रकरणी आता खुनाचा गुन्हा आरोपीवर दाखल करा अशी मागणी बनकरे कुटुंबियांनी सुरू केली आहे.
ते घटना सकाळी 9 वाजता जेव्हा शेतावर काका आणि काकी गेले होते, तर त्यांना तिथे आल्यानंतर टोके कुटुंब आहेत ते त्यांच्याकडून ते आल्यानंतर त्यांनी शेतावर येऊन त्यांना काकाला आणि काकीला धमकी दिली, का इथे तुम्ही काही करायचं नाही असा तसा शिवेगाल केल्या, धमक्या दिल्या, जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. आणि त्याच्यानंतर तिथून काका काकी निघून आले तिथनं. तर त्याच्यानंतर दुपारच्या नंतरही 3:30 वाजता 3च्या दरम्यानमध्ये काका आणि काकी शेतावर गेले. तर त्याच्यानंतर ते लोक येऊन 10 ते 8 लोक जण होते, त्यांनी येऊन त्यांच्यावर डायरेक्ट अटॅक केला आणि पूर्ण जीवे मारण्याची धमकी देऊन पूर्ण तुम्हाला पूर्ण संपूर्णच्या संपूर्ण कुटुंब आणि जेवढे पण तुमचे लोक आहेत त्यांना पूर्णपणे खलास करून टाकू या धमक्या देऊन आणि त्यांनी आमच्या काकांवर अटॅक केला. अटॅक करताना त्यांनी सलाईचे रॉड टाकले, त्याच्यानंतर दगड आपटली. आठीच्या आठी आरोपींनी प्रत्येकाने हात पकडला, कोणी डोका पकडला, कोणी हात पकडला, तर कोणी काय कान पकडला, कोणी सलाई टाकली. अशी 8 ते 9 लोक होते तिथे.